नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता आनंदाची बातमी आहे, वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस या संदर्भात जी New Update आलेली आहे, जाहिरात नेमकी कधी येणार आहे, एकूण जागा किती आहेत, कोणत्या विभागामध्ये किती जागा भरल्या जाणार आहेत, त्याचं वेळापत्रक कधी प्रसिद्ध होणार आहे, या सर्व बाबीविषयी या, या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसंच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. जास्त वेळ न घेता अकॅडमीमध्ये वनरक्षक बॅच दोन हजार पंचवीस लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये वने व पर्यावरण या विषयासहित सर्व विषय तुम्हाला बेसिक पासून शिकवले जाणार आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तसेच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असेल, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. आणि या बॅचची फी आहे फक्त एक हजार रुपये. एक हजार रुपयामध्ये तुम्हाला बॅच परचेस करता येणार आहे. याकरिता eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि जी माहिती आलेली आहे, अपडेट आलेली आहे वनरक्षक संदर्भात, जाहिराती संदर्भात, ते बघूया आपण. वेळापत्रक लवकरच जाहीर होणार आहे. सर्व महाराष्ट्रातील तरुण तरुणींनी या परीक्षेकरिता ज्यांचं टार्गेट आहे वनरक्षक बनायचं आहे, फॉरेस्ट गार्ड मध्ये यावर्षी पद मिळवायचं आहे, त्यांनी तयारीत राहायचं आहे. सर्व एकूण जागा राज्यामध्ये बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकांची मेगा भरती करण्याचा आदेश वनमंत्री गणेश नाईक साहेबांनी दिलेली आहे. ज्या जागा मंजूर झालेल्या आहेत, फक्त आता जाहिरात प्रसिद्ध होणे बाकी आहे. नागपूर विभागात सर्वाधिक अठराशे बावन्न तर नाशिकमध्ये आठशे सत्याऐंशी जागा वनरक्षकाच्या आहेत. एकदा डिटेलमध्ये बघूया आपण. वन विभागाद्वारे वनरक्षक पदासाठी लवकरच मेगा भरती केली जाणार असून त्यात तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा भरले जाणार आहेत. म्हणजे आतापर्यंतची सर्वात मोठी पोलीस भरतीप्रमाणे वनरक्षकाची भरती होणार आहे. त्यात नागपूर विभागात सर्वाधिक अठराशे बावन्न जागा, त्या खालोखाल ठाण्यात पंधराशे अडोतीस, छत्रपती संभाजीनगर पंधराशे पस्तीस, नाशिक आठशे अठ्ठ्याऐंशी जागावरती भरती केली जाणार आहे. भरतीचे वेळापत्रक लवकरच जाहीर होण्याची शक्यता असून जे परीक्षार्थी आहेत त्या त्यांनी कसून सरावही करणे गरजेचं आहे. ग्राउंड सोबत अभ्यासही करणे महत्वाचं आहे. पुढे दिलेलं आहे, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी यंदा आनंदाची वार्ता आहे, बातमी आहे. विद्यमान वर्षात मोठ्या प्रमाणावरती शासकीय पदभरती ची जाहिरात येण्याची शक्यता असून त्यात वन विभाग सर्वाधिक, त्यानंतर पोलीस भरती दहा हजार पद, पद, पदाची जाहिरात येणार आहे. त्यापैकी वन विभागात तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पद भरले जाणार आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता किती असणार आहे? फक्त बारावी. ज्या विद्यार्थी आता जरी यावर्षी परीक्षा दिलेली आहे, निकाल बाकी असेल तर जाहिरातीपर्यंत तुमचा निकाल लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला यावर्षीच्या वनरक्षक पदाकरिता फॉर्म भरता येणार आहे. यामध्ये काय काय तुम्हाला डॉक्युमेंट आवश्यक आहेत? दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट, बोर्डाचे प्रमाणपत्र, गुणपत्रक, आणि संबंधित उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचं आहे. आपण आता एक लिस्ट देणारच आहोत, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत, फॉर्म कसा भरावा लागणार आहे आणि महत्वाचे पुस्तक कोणते तुम्हाला यूज करायचे आहे त्या संदर्भात पुढच्या व्हिडिओमध्ये अपडेट देण्यात येणार आहे सर्व काही माहिती. अर्ज ऑनलाईनच भरावा लागणार आहे. संकेतस्थळाला भेट देण्याची सूचना करण्यात आलेली आहे. वनरक्षकाच्या जागासह इतर सर्वच पदासाठी अर्जाची प्रक्रिया ऑनलाईन स्वरूपामध्ये सुरू होणार आहे. यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश आहे, परंतु ते लवकरच प्रसिद्ध होईल असं सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये पुरुषांसाठी पाच किलोमीटर चालणे तसेच महिलांसाठी तीन किलोमीटर अंतर धावण्याची चाचणी घेतली जाणार आहे. त्यासाठी उमेदवारांनी नियमित सराव करणे गरजेचं आहे अशी त्यांनी पूर्वकल्पना दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही तयारीत राहणे गरजेचं आहे. पुढे या पदासाठी संधी आहे. वनरक्षकाच्या जागा सध्या निश्चित केलेल्या आहेत, मंजूर झालेल्या आहेत आणि या लवकरच प्रसिद्ध होणार आहेत. त्यासोबतच इतर पदांच्या जागा मध्ये आगामी भरतीत वनसेवक, शिपाई, वन विभाग, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार या पदांच्या जागांचा पण समावेश आहे असा वन विभागामार्फत कळवण्यात आलेलं आहे. आता बघूया आपण विभागनीय जागा किती किती आहेत. तर नाशिक आठशे सत्याऐंशी आहे, छत्रपती संभाजीनगर पंधराशे पस्तीस, नागपूर अठराशे बावन्न सर्वाधिक जागा नागपूरमध्ये आहेत, चंद्रपूर आठशे पंचेचाळीस, गडचिरोली चौदाशे तेवीस, ओके. त्यानंतर अमरावती अकराशे अठ्ठ्याऐंशी, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सहाशे पासष्ट, पुणे जिल्ह्यामध्ये आठशे अकरा आहेत, कोल्हापूरमध्ये बाराशे शहाऐंशी, धुळे जिल्ह्यामध्ये नऊशे एकतीस आहेत, त्यानंतर ठाणे पंधराशे अडुसष्ट, ओके पंधराशे अडुसष्ट ठाण्यामध्ये. त्यानंतर एकूण जे जागा आहेत बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा. म्हणजे यामध्ये जे विद्यार्थी चांगल्या प्रकारे तयारी करतील, ग्राउंड प्लस अभ्यास करतील, त्यांचा हमखास सिलेक्शन होणारच आहे. त्यामुळे तुम्हाला अभ्यासाला वेळ द्यायचा आहे. दिवसातनं किमान चार ते पाच तास तरी अभ्यास तुमचा सरावासोबत झाला पाहिजे, ग्राउंड सोबतच. त्याकरिताच एक ऑफर आहे पंधरा एप्रिल पर्यंत, म्हणजे अवघे चार दिवस राहिलेले आहेत ऑफरचे. यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये वन वनरक्षक बॅच दोन हजार पंचवीस करिता ऍडमिशन घेता येणार आहे. यामध्ये वने आणि पर्यावरण विषयासहित मराठी, इंग्लिश सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. याकडे यामध्ये तुम्हाला काय दिलं जाणार आहे, टेस्ट, ई बुक स्वरूपामध्ये नोट्स अवेलेबल आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, तसेच topic wise M C Q plus P Y Q पण आपण क्लासमध्ये घेत असतो. सर्व विषयाचे लेक्चर बेसिक पासून आणि सर्वात महत्वाचं आहे ते सिलेबस, सिलेबस कंप्लीट करून देण्यात येणार आहे. तर याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, जे विद्यार्थी पशुसंवर्धन करिता तयारी करतायत त्यांची पण जाहिरात लवकरच येणार आहे. त्यांच्याकरिता पण तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. याचे पण ऑफर आहे, पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे.
तसे आपल्याला जे माहिती सांगितलेली आहे, जे अपडेट दिलेली आहे जाहिराती संदर्भात, जाहिरात आगामी कमीत कमी आठ ते पंधरा दिवसामध्ये येणार आहे आणि त्या, त्यानंतर तुमचा एक महिन्याचा फॉर्म भरण्याचा कालावधी राहणार आहे. लगेचच ग्राउंड आणि पेपर होणार आहे, त्यामुळे तुम्हाला कमी कालावधी मिळणार आहे. त्याकरिता आतापासून तयारीला लागा. जे विद्यार्थी अगोदरपासून अभ्यास करतायत त्यांनी पण सर्वात महत्त्वाचं टेस्ट सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. आपल्या अकॅडमीमध्ये टेस्ट पण अवेलेबल आहेत, ऑनलाईन स्वरूपामध्ये तुम्हाला परचेस करता येणार आहेत. ओके, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण, अ, नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे. ओके, thank you सर्वांचे.